तर नागपुरात झेंडा चौकामध्ये कारने उडवलेल्या अपघातात सचिन सुभेदार हेही जखमी झालेत. कारमधील युवक मद्यधुंद अवस्थेत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर टपरीवर चहा प्यायल्यानंतर बाईक काढत असताना कार थेट आपल्या अंगावर आल्याचं त्यांनी म्हटलंय. आपण मृत्यूच जणू जवळून पाहिल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. नेमकी ही घटना कशी घडली याबाबत जखमी झालेल्या सचिन सुभेदार यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी, आपण पाहूयात.
चहा घेतला आणि जस्ट मी घरी निघणार तेवढ्यात ती म्हणजे गाडी जस्ट स्टार्ट केली होती आणि मागे व- म्हणजे असं मागे वळणार तेवढ्यात ती समोर मला म्हणजे माझे मृत्यूच दिसले असं म्हणा. ती गाडी कोणाला तरी फरफडत लोक त्यांना म्हणत होते थांब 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 थांब, पण तो गाडी ऐकणारा तयारच नव्हता. तो ड्रायव्हर बहुतेक ते म्हणजे मद्यप्राशन करून होते. ती गाडी आली आणि माझ्या म्हणजे मी मला घेऊन ती समोर गेली. दोन तीन चार मला वाटतं एकावर एक चार पाच गाड्या झाल्या. मी आणि माझी गाडी त्या म्हणजे जवळपास छातीपर्यंत ती गाडी आली होती माझ्यावर. मग त्यांनी मला मग ती त्यावेळेस थांबली तर त्यावेळेस लोकांनी मला काढलं. त्या लोक आणि लोकांनी पहिलं तर त्याला चोपला चांगला, म्हणजे भरपूर मारलं. म्हणजे मला वाटतं पंधरा वीस मिनिटं तो लोकांनी मारलं त्याला.
कार चालक जे होते ते मद्यधुंद अवस्थेत होते सांगतात, कुठून येत होते, कशा पद्धतीने त्यांची ड्रायव्हिंग होते, तुम्ही काय पाहिलं तेव्हा नेमकं?
असं म्हणतात तर जसं ते पुण्याला मानेची केस झाली होती, ड्रायव्हरनी फरफडत नेलं, तसंच काहीतरी मला दिसलं ते.
आणि तिथे साधारणतः किती गाड्यांना या कार चालकांनी उचललं, कोणत्या परिस्थितीत होते, किती कार किती गाडीत किती लोक होते त्या कारमध्ये ज्या कारने आपल्याला उडवलं?
कारमध्ये मला तर जे दिसलं समोर, म्हणजे म्हणताना मृत्यू दिसतो तसं मला ते दोघं जण दिसले आधी. आणि ते माझ्या अंगावर आल्यानंतर तर मला तर काय म्हणजे मी आपल्या अवस्थेत असा होतो की पाय माझा मोडतो की काय अजून, म्हणजे एखादी फूट जर समोर गाडी आली असती माझ्या अंगावर, बहुतेक मी माझा पाय गमावला असता.
झी मीडियासाठी व्हिडिओ रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.